नमस्ते. ग्रामोदय विचार माध्यमातनं मी रमेश मुकादम. काल कपिल पाटील राज्यमंत्री यांनी मोठ्या वाजत गाजत मुख्यमंत्री शिंदे यांच्या उपस्थितीत आपला निवडणुकीचा फॉर्म भरला. सदर प्रसंगी जिल्ह्यातील मतदारसंघातील चार आमदार उपस्थित होते आणि त्यामुळे आणि प्रचंड गर्दीमध्ये, उन्हाच्या भर उन्हामध्ये प्रचंड गर्दीमध्ये शक्ती प्रदर्शन करून कपिल पाटील यांनी आपला अर्ज दाखल केला. सदर प्रसंगी मनसे, राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार, शिवसेना शिंदे गट, बीजेपी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आता बघूया, तिरंगी लढत भिवंडी मतदारसंघात रंगणार आहे. याआधी शक्ती प्रदर्शन करून राष्ट्रवादीचे शरदचंद्र पवारचे पाल्या मामा यांनी फॉर्म भरला होता. त्याआधी अपक्ष उमेदवार सांबरे यांनी फॉर्म भरला होता आणि भिवंडी मतदारसंघात तिरंगी लढत होणार हे सिद्ध झालेलं आहे. मुस्लिम मतं कुठे चुकतात हे देखील आपल्याला बघायचं आहे. बघूया थोड्या दिवसात काय होतंय. याबद्दल आपलं म्हणणं काय हे देखील सांगा. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.